नमस्कार मित्रांनो, आशा स्वयंसेविका व गटप्रवर्तकांकरता आनंदाची बातमी. त्यांच्याकरता एक महत्त्वपूर्ण शासन निर्णय सार्वजनिक आरोग्य विभागाकडून निर्गमित करण्यात आलेला आहे. त्याचा विषय असा आहे मित्रांनो की केंद्र पुरस्कृत राष्ट्रीय आरोग्य अभियानांतर्गत राष्ट्रीय ग्रामीण आरोग्य कार्यक्रमाकरता सर्वसाधारण योजनेअंतर्गत सन 2024-25च्या राज्य शासनाच्या अर्थसंकल्पीय तरतुदीतून आशा स्वयंसेविका गटप्रवर्तक यांना एप्रिल 2024च्या महिन्याचा मोबदला रुपये 8272.30 लक्ष इतकी रक्कम वितरित करण्याबाबत. तर हा इथं आपण शासन निर्णय आपण इथं दाखवत आहोत. हा शासन निर्णय निघालेला आहे आणि शासनाचे सुद्धीपत्रसुद्धा इथं दिलेलं आहे. संदर्भ क्रमांक 1 येथील शासन निर्णयातील परिच्छेद क्रमांक 9 ऐवजी सदर अनुदान बिनशर्त आहे असे वाचण्यात यावे. तसेच परिच्छेद क्रमांक 10 वगळण्यात आलेले आहे. आणि याबाबतचा जो शासन निर्णय आहे आपण महाराष्ट्र शासनाच्या www.maharashtra.government.in या संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. तर आणि त्याच्या संकेतांक क्रमांकसुद्धा इथं आपण दाखवत आहोत. तर मित्रांनो, ही आनंदाची बातमी आपल्या अंगणवाडी सेविका आशा प्रवर्तकांना शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.